रेणुका Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. दाभोळच्या माळावर उमललेलं एक फूल, कोकण वारा प्यालेलं, कोकणातल्या नद्यांसारखं अवखळ पण तेवढंच शिस्तप्रिय हे फूल संभाजीराजांसारख्या छाव्याच्या गळ्यात पडलं. घरातूनच मिळालेला करारीपणा आणि स्वराज्याविषयी प्रचंड निष्ठा, अनेक आघातांनी पछाडलेले व्यक्तिमत्व म्हणजे युवराज्ञी महाराणी येसूबाई. तर आज आपण या व्हिडिओत इतिहासाने कायम दुर्लक्षित केलेले एक व्यक्तिमत्व म्हणजे महाराणी येसूबाई संभाजी भोसले यांच्या कार्याविषयी माहिती पाहणार आहोत. महाराणी येसूबाई यांचा जन्म दाभोळ संस्थानचे राजे पिलाजीराव शिर्के आणि मणिबाई यांच्या पोटी झाला. त्यांचे लग्नापूर्वीचे नाव राजाऊ होते. त्यांचे बालपण शृंगारपूर येथे गेले. पिलाजीराव शिर्के वतन स्वराज्यात विलीन झाल्यानंतर स्वराज्याचे एक निष्ठ पाईक बनले. कोकण मोहिमेवर छत्रपती शिवरायांनी राजाऊचे गुण हेरले होते. स्वराज्यातील एक एक हिरा पारखणाऱ्या राजांच्या तीक्ष्ण नजरेतून हे रत्न सुटलं नाही. त्यांच्या लक्षात आलं की संभाजी नावाच्या वादळाला आपल्या पदराशी बांधणारं तुफान म्हणजे येसूबाई. त्यांनी त्यावेळी पिलाजीराव शिर्क्यांकडे हे सौभाग्याचं लेणं दान मागितलं. संभाजी नावाच्या वादळासाठी महाराणी येसूबाई या छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या पत्नी व मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सूनबाई तसेच मराठा साम्राज्याचे पाचवे छत्रपती शाहू महाराज यांच्या मातोश्री होत्या. महाराणी येसूबाई यांच्या जीवनात जेवढी संकटे आली तेवढी राजघराण्यातील कोणत्याही स्त्रीवर आली नसावीत. केवळ नऊ वर्षांचा संसार, तोही छत्रपती संभाजी महाराजांसारख्या सिंहाच्या छाव्याबरोबर केलेला. पती जिवंत असताना सुद्धा या पतिव्रतेला काही दिवस विधवेचे सोंग आणावे लागले. आग्र्याहून सुटल्यावर शिवछत्रपतींनी छोट्या संभाजीला दडवून ठेवून अफवा पसरवली की युवराजांचा काळ आला. त्यामुळे संभाजीराजे सुखरूप स्वराज्यात येईपर्यंत त्यांना विधवा म्हणून जगावे लागले. मनाची केवढी प्रगल्भता इथे दिसून येते. युवराज्ञी निख नखशिखा हा ग्रंथ संभाजी महाराजांनी त्यांची पत्नी येसूबाई यांना श्री सखी राज्ञी जयती महाराणी ही पदवी देऊन हा ग्रंथ त्यांच्या प्रेरणेतून लिहिला. यामध्ये त्यांनी येसूबाईंचा उल्लेख युवराज्ञी असा केला आहे. तसेच छत्रपती शिवरायांनी स्वराज्याच्या कुलमुखत्यार पदाची शिक्के कट्यार येसूबाईंना प्रदान केली होती. त्या स्वराज्याच्या पहिल्या कुलमुखत्यार होत्या. कुलमुखत्यार ही पदवी खूप मोठी होती. महाराज मोहिमेसाठी बाहेर गेले तर राज्याचे सर्व अधिकार हे या व्यक्तीकडे येत असत. यावरून आपण समजू शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा किती विश्वास होता येसूबाईंवर. छत्रपती शिवरायांच्या महानिर्वाणानंतर स्वराज्य सहजपणे ताब्यात घेता येईल असा औरंगजेबाचा मनसुबा होता. पण छत्रपती संभाजी महाराज यांनी निकराने औरंगजेबाचा मनसुबा उधळून लावला. एकीकडून सिद्दी, एकीकडे पोर्तुगीज आणि एकीकडे मुघल अशी चहूबाजूंनी शत्रूंची फौज असताना छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या पराक्रमावर शत्रूला धूळ चारली. यात त्यांना साथ मिळाली ती महाराणी येसूबाई यांची. सतत स्वारीवर असणाऱ्या संभाजीराजेंच्या स्वराज्याची दोर येसूबाई सांभाळत होत्या. न्यायनिवाडापासून ते स्वराज्याचा सांभाळ त्या जोमाने करत होत्या. येसूबाई यांनी संभाजी महाराजांना निकराची साथ दिली. छत्रपती संभाजी महाराज कैदेत असताना त्यांनी स्वतःला सांभाळत स्वराज्य संरक्षण यावर लक्ष दिले. मराठ्यांचे मनोधैर्य खचू नये याची त्यांनी काळजी घेतली. महाराजांच्या हत्येनंतर न खचता महाराणी येसूबाई खंबीरपणे उभ्या राहिल्या. महाराणी येसूबाई यांच्या कर्तृत्वाला आणि त्यागाला इथेच सुरुवात झाली. आपल्या पतीच्या मृत्यूचे दुःख बाजूला ठेवून त्यांनी स्वराज्याची विस्कटलेली घडी सरळ करायला सुरुवात केली. येसूबाई यांच्या मनाचा मोठेपणा आणि चातुर्यामुळे संभाजी महाराज गेल्यानंतर सुद्धा स्वराज्य नांदत राहिले. महाराणी येसूबाई यांनी आग्रह केला असता तर छोट्या शाहूला राज्याभिषेक झाला असता, पण परिस्थिती पाहता त्यांच्या लक्षात आले की स्वराज्य टिकवायचे असेल तर मुलाच्या प्रेमापेक्षा कर्तव्याला जास्त महत्त्व दिले पाहिजे. त्यांनी पुत्रप्रेम बाजूला सारून राजाराम महाराज यांना गादीवर बसवले व स्वतः त्यांच्या वतीने काम करण्यास सुरुवात केली. त्यांच्या या स्वार्थ त्यागामुळे सर्व मराठा सरदार एकत्र राहिले. महाराणी येसूबाई यांचा त्याग इथेच संपत नाही, उलट तो इथे सुरू होतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या निर्वाणानंतर औरंगजेबाने झुल्फिकार खानला रायगडला वेढा देण्यास पाठविले. पण स्वराज्याचा धनी त्या वेढ्यात अडकून पडला असता तर सैन्याला एकत्र आणणार कोण हा प्रश्न होता. राजाच बंदिवान झाला तर राज्यकारभार चालवणे अवघड झाले असते. महाराणी येसूबाईंनी यावर उपाय म्हणून राजाराम महाराजांना जिंजीला राजधानी हलवण्यास सांगितली, जेणेकरून स्वराज्याचा खजिना मुघलांच्या हाती पडता कामा नये. स्वराज्य राखण्यासाठी त्यांनी स्वतःला तोफेच्या तोंडी द्यायला तयार होत्या. राजाराम महाराज रायगडावरून यशस्वीपणे निसटल्यावर येसूबाईंनी आठ महिने रायगड झुंजवला. खूप प्रयत्न करूनही गड ताब्यात येत नाही असे पाहून औरंगजेबाने कपट करत रायगड ताब्यात घेतला व येसूबाईंना शाहू महाराजांसहित अटक केली. येसूबाईंना शिवरायांची शिकवणच होती की प्रसंगी गड किल्ले शत्रूला द्यावेत, पण स्वराज्य राखावे. दिलेले किल्ले लढून परत मिळवता येतात, पण गेलेले स्वराज्य परत मिळवता येत नाही.
शत्रूने बंदी बनवले तरी सुटता येते हा इतिहासही शिवरायांनी घडवून येसूबाईसमोर आदर्शासारखा ठेवला होता. पण दुर्दैवाने येसूबाईंना त्यांच्यासारख्या युक्तीने स्वतःची सुटका करून घेता आली नाही. त्यामुळे त्यांना आपली उमेदीची एकोणतीस वर्षे स्वराज्यासाठी कैदेत व्यतीत करावी लागली. महाराणी येसूबाई यांचा मृत्यू नैसर्गिक पद्धतीने झाला. महाराणी येसूबाई यांची समाधी सातारा जिल्ह्यातील माहुली येथे कृष्णा नदीच्या काठी आहे. महाराणी येसूबाई या इतिहासातील एक कर्तबगार धाडसी महिला होत्या. त्यांनी दिलेला स्वराज्यासाठीचा त्याग नेहमीच श्रेष्ठ राहील. महाराणी येसूबाई म्हणजे त्यागाची परिसीमा, अचाट देशभक्तीची मूर्ती, धैर्याची परिसीमा, समस्त विश्वातील तेजस्वी नारी. महाराणी येसूबाई साहेब यांना मानाचा मुजरा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर सर्वांना शेअर करा, जेणेकरून महाराणी येसूबाई यांचे चरित्र सर्वांना माहीत होईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.